मी संतोष तलावड़े, मी या मावळ तालुक्यातलाच एक व्यक्ती असून मी गेले लहानपणापासून असा निसर्गाच्या सानिध्यात या घोणशेत गावातच माझा जन्म झाला आणि अनेक वर्षापासून मी इथंच राहिलो. त्याच्यानंतर मी अनेक ठिकाणी मुंबई मुंबईला जाऊन मार्शल आर्टचे ट्रेनिंग केलं किंवा अनेक ठिकाणी जाऊन ट्रेनिंग केलं. आणि त्याच्यानंतर गेले तीस वर्ष झालं मी कंटिन्यू ट्रेनिंग देऊन मी ट्रेनिंग सुद्धा देतोय लोकांना, मुलांना. आणि हजारो विद्यार्थी मी अख्ख्या भारतात घडवलेले आहेत. आणि आमच्या असोसिएशनचा एकच उद्देश आहे का बाबा लहान मुलं और मुली आजच्या काळात स्वसंरक्षणाचं धडे घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी असं नि मुद्दामून जे शहरामध्ये मुलं राहतात त्यांना निसर्ग काय असतो किंवा कुठल्या अवस्थेत लोकांचे जीवन असतं शेतकऱ्यांचं, तर त्याबद्दल आपण त्यांना नेहमी दाखवायला आणत असतो. वेगवेगळ्या ठिकाणी आपण करतो, फार काश्मीरपासून तर आसामपर्यंत अख्ख्या भारतात. आणि मी असे अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत किक बॉक्सिंगमध्ये का जे आज जागतिक पातळीवर खेळतात. असे कितीतरी विद्यार्थी आहेत आजच्या स्थितीला का ते कुठल्या म्हणजे मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत. तर त्या अशा प्रकारे चांगलं कार्य करून मला खूप आनंद होतो. मी वेळेत वेळ काढून सगळ्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देत असतो, प्रत्येक क्लासेसवर अपडेट घेत असतो. आणि त्या त्या सा- आपलं एकच ह्या साध्याच्या व्यसनापासून सगळ्यापासून मुलं दूर जावी आणि चांगली पिढी घडावी. म्हणजे अनेक पोलीसमध्ये, आर्मीमध्ये सगळ्या चांगल्या प्रकारे देश सेवा करू मुलांनी, हीच माझी एक इच्छा असते. त्यामुळं महिला आणि मुलींनी मार्शल आर्टचं संरक्षण शिकणं फार अत्यंत महत्वाचं आहे आजच्या गरजेत. मी सांगतो.
सर, तुम्ही किती वर्ष झाले हे करता ते?
तीस वर्ष झाले मी या फील्डमध्ये.
सर, तुमचा उद्देश काय?
माझा उद्देश एकच आहे का प्रत्येक पिढीने निर्व्यसनी राहावा आणि चांगलं देश देश सेवा करावी, चांगलं कार्य करावा, एवढाच उद्देश आमचा.
सर, तुमचा या मागचा उद्देश काय? म्हणजे मुलांनी जे आजकाल जे क्राईम घडत आहे त्या त्या क्राईमला अनुसरून काय सांगू शकता तुम्ही?
हां. क्राईमला अनुसरून आम्ही सांगू शकतो तर माझे गेले पंधरा वर्षापासून कितीतरी पेपरला पण लेख आहेत त्या वया लहान वयापासूनच मुली आणि महिलांनी स्वसंरक्षणाचे धडे घ्यावे किंवा मार्शल आर्ट शिकावा. माझे मी आत्ता सुद्धा आजच्या घडीला सुद्धा मी कितीतरी कंपन्यांचे स्टाफला किंवा कितीतरी आयलोला मी लेडीजसाठी ट्रेनिंग देतो का त्यासाठी जे जे क्राईम घडतंय माझ्या ट्रेनिंगनी जर तर त्याच्यामध्ये दोन सेकंदासाठी एखाद्या महिलेचा जर जीव वाचत असेल किंवा एखाद्या मुलीचा जर जीव वाचत असेल तर ते माझ्यासाठी खूप अभिमानास्पद आहे.
सर, ह्या मागचा उद्देश काय? तुम्ही खरंच म्हणजे शहरातून मुलं खेडेगावात आणता ते?
या मागचा उद्देश माझा असा आहे का शहरातून मुलं खेडेगावात आणि माझा वारंवार कॅम्प वेगवेगळ्या ठिकाणी होतोय, वेगवेगळे नॅचरलिटी त्यांना दाखवायचा प्रयत्न करतो का मी असं जीवन असतं खेडेगावचं किंवा अशी नॅचरल हवा असते. शहरामध्ये आम्ही फक्त पंखा आणि एसीच्या याच्यामध्ये किंवा एकदम हायफाय सानिध्यातच आपण राहत असतो. त्यामुळे त्यांना नॅचरल जीवन कसं सुरू होतंय किंवा कसं सुरू झालंय हे समजण्यासाठी मी त्यांना नॅचरल ठिकाणी किंवा खेडेगावातही ट्रेनिंग घेतो.
मावळ तालुक्यातच तुम्ही हे ट्रेनिंग देता सर, ह्या मागचा उद्देश काय? तुम्ही स्वतः मावळ तालुक्याचे रहिवासी आहेत.
मी मावळ तालुक्याचा रहिवासी आहे, त्यामुळेच मला खूप अभिमान आहे. त्यामुळेच मी माझ्या असा जन्मस्थळी किंवा माझं गाव राजपूर आहे, राजपूरच्या ठिकाणी अशा अनेक ठिकाणी मी एक करतो का बाबा का बाबा अशी अशी परिस्थिती असते, असं नॅचरल येऊ असं असतो. तुम्ही नेहमी एसी एसी मध्ये किंवा फॅन खालीच असताय, तुम्ही जरा नॅचरल हवा घेऊन बघा किंवा नॅचरल जीवन जगून बघा, हा माझा उद्देश आहे त्यांना.
सर, खरंच शिवाजी महाराजांनी मावळ तालुक्यातील ज्या मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं, बरोबर का नाही?
हो.
ह्या मागे काय सांगू शकता तुम्ही?
स्व- शिवाजी महाराजांनी एवढं मोठं अस्तित्व निर्माण केलं. आज महाराज होते म्हणून आपण आहे, आपण आहे. आज महाराजच नसतं तर आपलं अस्तित्व काय नसतं.
नमस्कार सर, माझं मी प्रशिक्षक महेश तायडे. गेल्या सात वर्षापासून संतोष तलावड़े सरांसोबत मी जोडलेलो आहे. सरांचा आम्हाला सात वर्षापासून मार्गदर्शन आहे आणि मी अ, मुंबईवरून इथे आलेलो आहे. माझे विद्यार्थी घेऊन मी चौदा ते पंधरा विद्यार्थी घेऊन इथे आलो आहे. याचं कारण असं की सर वारंवार दरवर्षी आमचे अ, तीन ते चार ठिकाणी आमचे कॅम्प लागलेले असतात. कराटे, किकबॉक्सिंग, सेल्फ डिफेन्स याची ट्रेनिंग देत असतात. मावळ तालुक्यामध्ये आम्ही यायचा आमचा अनुभव असा राहिला की निसर्गरम्य वातावरणात जी मुलांना नॅचरल हवा, नैसर्गिक वातावरण बघायला मिळते, हे मुंबईसारख्या सिटीमध्ये कुठेच मुलांनी बघितलं नाही किंवा हा व्ह्यू आपण पैसे देऊन कुठे बघू शकत नाही. तर या मुलांना इथे येऊन इतका आनंद झाला आणि इतका एक्सपिरियन्स त्यांचा अं, वाढला आहे की विद्यार्थी आता आताच विचारायला लागले की दरवर्षी आपण येणार आहोत की नाही. आणि मावळ तालुक्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की शिवाजी महा महाराजांच्या मावळ्यांच्या नावाने हा तालुका मशहूर आहे. तर आम्हीही आमचे मार्गदर्शक संतोषजी तलावड़े सर हे आम्हाला सात वर्षापासून अं, मार्गदर्शन करत आमच्या मार्शल आर्ट्समध्ये आमच्या एक मावळ्यांची अं, ती सेना बनवत आहे. ते आम्ही खूप पुढपर्यंत त्यांचं अस्तित्व नेणार आहे. सर आज आहे, उद्या पण राहतील आणि परवा पण राहतील. आम्ही त्यांचे मावळे बनवून हे आमचं सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग, नेतृत्व खूप अ, दूरपर्यंत नेणार आहेत. धन्यवाद.
तुम्ही इथून पर्यंत कधी आलात का मावळ तालुक्यामध्ये?
आम्ही सर कधीच आलो नाही याच्या अगोदर, बट दोन वर्षापासून आम्ही राजपुरीला आज या गावामध्ये आलो. सरांच्या मार्गदर्शनाखाली ज्या वातावरणामध्ये आम्ही ट्रेनिंग घेत आहे, या वातावरणासारखं वातावरण पूर्ण भारतात तुम्हाला बघायला मिळणार नाही. आमचे विद्यार्थी येथे येऊन इतके आनंदित झाले, इतके मनपूर्वक आभार मानायला लागले की मी शब्दामध्ये ते तुम्हाला दर्शवू शकत नाही.
संतोष तलावड्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सर, हे आमचे आई वडिलांनंतर जे एक मार्गदर्शक असतात ते यंग पिढीला, अ, जी नवीन पिढी तयार होते यांना व्यसनापासून मुक्त ठेवणे, लबाडी बोलणे अ, किंवा चोरी चपाटीपासून दूर राहणे, एक चांगलं मार्गदर्शन करतात आमच्यासाठी. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेकडो विद्यार्थी घडवतो आणि आमचा अ, बापच जर का आमच्या पाठीशी उभा राहणार नाही तर आम्ही दुसरे काहीच करू शकत नाही, हे माझं म्हणणे आहे.
संतोष तलावड़े हे किती वर्षापासून तुमच्यापाशी जॉईंट झाले म्हणजे?
सर, अ, संतोष तलावड़े ह्या सर आमच्यापाशी जॉईन झालेले नाही, तर आम्ही त्यांच्यापासून अ, सात वर्षापासून जोडलेले आहे. आम्ही आतापर्यंत अंधाऱ्यात फिरत होतो. गेल्या अकरा वर्षापासून संतोष सरांचा हात धरल्यापासून आम्ही उजेडात आलो आहेत आणि अशा प्रत्येक ठिकाणी नवनवीन आम्ही म, सरांच्या मार्गदर्शनाखाली टुर्नामेंट्स खेळत आहेत. आमचे विद्यार्थी नेपाळ सारख्या दुसऱ्या देशात जाऊन इंटरनॅशनल रिप्रेझेंट करतात आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही खूप सारे विद्यार्थी घडवलेत. तर संतोष सरांबद्दल आमचं एवढंच बोलणं असेल की नेहमी आमच्या पाठीशी असेच उभे राहावे.